घोटाळा काढलाय ते आपल्यातन गेलेलं तिकडे ते आहे अवलात त्याने स्वतःच्या पोरासाठी भूखंडाचं आरक्षण बदलून हॉटेल वगैरे तिकडे केलं खरेस्ट बरोबर ना त्याच्यानंतर एक मंत्री आहे त्याच्या खात्यामध्ये बदल्यांमध्ये अनियमितता आहे एक मंत्री आहे तो शेतकऱ्यांचा अपमानच करत सुटलेला आहे शिक्षण खात्यामध्ये घोटाळा आहे सगळे घोटाळे म्हणजे मध्ये एक तो जो काही फोटो आला होता देवेंद्र फडणवीस बसलेत मध्ये आणि आजूबाजूला सगळे उपरे मला भाजपवाल्यांची खरंच दया येते किती किती पिढ्या तुमच्या सतरंज्या उचलण्यामध्ये घालणार आहात आता तर सतरंजीच्या खाली गेल्या तुम्ही तुमच्या वरती उपरे नाचतायत बस याना जरका मरे का ना आता या ना अरे जर का तुमच्यामध्ये जरा तरी काही शिल्लक असेल स्वाभिमान अभिमान तर द्याज उगारून या उपऱ्यांचं आणि भ्रष्ट उपऱ्यांचं हे जोकडे ते जुगारून द्या आणि या मर्दासारखे बाहेर या तुमची किती इंचाची छाती आहे ना ती तुमच्या नेत्याला दाखवा मर्द कशाला म्हणतात पण भ्रष्टाचाराच्या बातम्या येऊ द्यायच्या नाही मग हिंदी सक्तीची बसा बोमल तुम्ही हिंदी सक्तीची होणार होऊ देणार नाही आम्ही होऊ देणार नाही तर ठरवलेलंच आहे पण त्याच्यामध्ये झगडत ठेवायचं बटेंगे तो कटेंगे मग मा त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठी तर हे भांडण लावून ठेवायचं हिंदू मुस्लिम आहेच तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये त्याला काम तेवढंच दिलेलं आहे तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंगवींची चाल बदकाची आवाज कोंबडीचा डोळे कोणासारखे माहिती नाही पार्श्वभूमी काय तुझी वडिलांची पार्श्वभूमी काय आणि रे पहिलं नक्की एक कोणतरी बाब ठरवा याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय एक कोणतरी ठरवा जसं आम्ही एकोणसाठ वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे भगवा एकच आहे दैवत एकच आहे विचार एकच आहे आणि शिवसेना प्रमुखाने शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या करण्यासाठी केली शेठजींची पालखी वाण्यासाठी नाही केली शेठजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली हे त्या मिंद्याला पहिले जाऊन सांगा हे एवढे गद्दारीने फसफसून टाकलेले मला आता ही चिंता वाटायला लागली आम्ही बोलतोय मी बोलतोय बोलतो अरे पण काय तुम्ही फरक बदल घडवणार आहात की नाही महाराष्ट्र म्हणून काय उभे राहणार आहात की नाही प्रश्न कोणाला मुख्यमंत्र्यां किंवा भाजपला विचारणार आहात की नाही पण रोज काहीतरी घडतंय आणि जाऊ दे ना आपलं काय जाते कशाला आपलं काय जाते आज मुंबईच्या निवडणुकीला सामोरं जाताना ह्या ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये आपल्या बाकीच्या बातम्या म्हणजे लाडकी बहीण या योजनेला देण्यासाठी पैसे नाही आहेत आदिवासींचा निधी त्याच्यात थोडत आहेत एसटीला okay. पैसे द्यायला पैसे नाहीयेत